लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हणजेच एसीबीने माझगाव येथील दिवाणी सत्र न्यायालयातील लिपिकाला 15 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे. धक्कादायक म्हणजे लिपिकाने लाच घेतल्यानंतर अतिरिक्त सत्र न्यायाधीशांना कॉल करून माहिती दिली आणि न्यायाधीशांनी ही रक्कम स्वीकारण्यास संमती दर्शवली. लिपिक चंद्रकांत वासुदेव, वय 40 वर्ष, याला अटक करून 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तक्रारदाराच्या पत्नीच्या कंपनीच्या जागेवरील वाद प्रकरणात न्यायाधीशांच्या माध्यमातून आपल्या बाजूने निकाल मिळवून देण्यासाठी लिपिकाने 25 लाखांची मागणी केली होती. त्यापैकी 10 लाख स्वतःसाठी आणि 15 लाख न्यायाधीशांसाठी अशी अट होती. तक्रारदाराने 10 नोव्हेंबर रोजी एसीबीकडे तक्रार दाखल केली आणि 11 नोव्हेंबर रोजी सापळा रचून एसीबीने वासुदेवला 15 लाख रुपये घेताना पकडलं. चौकशीत समोर आलंय, न्यायाधीश एजाजुद्दीन सलाउद्दीन काझी यांना लाच स्वीकारण्याची माहिती देऊन त्यांनीही ती मान्य केली होती. एसीबीने लिपिकासह न्यायाधीशांविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला असून न्यायाधीशांच्या अटकेसाठी आणि घरझडतीसाठी परवानगी मागण्यात आली आहे. थेट न्याय देणारे जेव्हा भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकतात, तेव्हा न्यायव्यवस्थेवरील विश्वास हादरल्याशिवाय राहत नाही. The police news bureau, Mumbai.